लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
तीन डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिनानिमित्त महाकवी कालिदास कला मंदिर येथून अण्णाभाऊ साठे चौक ते पुन्हा कालिदास कला मंदिरापर्यंत nashik शहरातील सर्व दिव्यांग विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये nashik शहरातील मनाली बहुउद्देशीय सेवा संस्था nashik संचलित मानसिक दिव्यांग मुलांची शाळा येथील विद्यार्थ्यांसोबतच इतर सर्व प्रवर्गाच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यावेळी जिल्हा परिषद nashikच्या सीईओ आशिमा मित्तल तसेच जिल्हा समाज कल्याण अधिकारी हर्षदा बडगुजर, जिल्हा समाज कल्याण विभाग वैद्यकीय सामाजिक कार्यकारी अधिकारी भरत चौधरी या सर्वांच्या मार्गदर्शनाने दिव्यांग दिनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. याप्रसंगी मनाली बहुउद्देशीय सेवा संस्था nashikचे अध्यक्ष देवेंद्र कुकडे, सागर सोनवणे, संदीप आहेर यांनी रॅलीत सहभागी होत सर्व दिव्यांग विद्यार्थ्यांना चिक्कीचे वाटप करून दिव्यांग दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी मुख्याध्यापिका ज्योती गायकवाड, मनाली बहुउद्देशीय सेवा संस्था संचालित मानसिक दिव्यांग मुलांची शाळा. प्रथमतः आपणा सर्वांना तीन डिसेंबर म्हणजे जागतिक दिव्यांग दिनाच्या शुभेच्छा देते. आज आपल्या nashik जिल्ह्यात समाज कल्याण विभाग तसेच जिल्हा परिषद मार्फत भव्य दिव्यांग रॅलीचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी माननीय आशिमा मित्तल मॅडम उपस्थित होत्या. तसेच जिल्हा समाज कल्याण अधिकारी माननीय हर्षदा बडगुजर मॅडम व भरत चौधरी सर यांच्या मार्गदर्शनाने उत्साहात आजचा कार्यक्रम पार पडला. दिव्यांग व्यक्ती हा आपल्या समाजाचा अविभाज्य भाग आहे. दिव्यांगांचा विकास झाला तर संपूर्ण समाजाचा विकास होईल व आपला भारत देश बलशाली होईल. जीने के लिए चाहिए रोटी, कपड़ा और मकान और जिंदगी के लिए चाहिए अधिकार, विश्वास और सम्मान. या प्रसंगी मनाली बहुउद्देशीय सेवा संस्था nashikचे अध्यक्ष श्री देवेंद्र कुकडे तसेच श्री संदीप अहिरे व श्री सागर सोनवणे सर उपस्थित होते. पुनश्च मी ज्योती गायकवाड आपल्या सर्व दिव्यांग बांधवांना दिव्यांग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
रिपब्लिकन वार्तासाठी विशेष प्रतिनिधी अनिल केदारे, nashik.